D News Marathi, आपलं शहर आपली बातमी. सप्तशृंगी देवीच्या चरणी किन्नर आखाड्याच्या वतीने चांदीचा मुकुट अर्पण. 3.5 शक्तिपीठांपैकी महत्त्वाचे मानले जाणारे शक्तिपीठ अर्थातच सप्तशृंगी देवी या आदिशक्तीला किन्नर आखाड्याचे महामंडलेश्वर पायल नंदगिरी, भगवती नंदगिरी तसेच थोर समाजसेविका गौरी सावंत यांच्यामार्फत चांदीचा मुकुट अर्पण करण्यात आला. चैत्र पौर्णिमेचा यात्रा उत्सवाच्या सुरुवातीला काही दिवस आधीच हा मुकुट अर्पण करण्याचा मानस संबंधित महामंडलेश्वर पायल नंदगिरी यांनी केला होता. या अनुषंगाने दिनांक 4 एप्रिल रोजी या मुकुटाची सप्तशृंगी गड येथे राजेश्वरी भक्तनिवास येथे विधिवत पूजन करण्यात आले. तसेच सप्तशृंगी गड परिसरातून याची वाजत गाजत भव्य मिरवणूक करण्यात आली. त्यानंतर राजेश्वरी भक्तिनिवास येथे होमयज्ञ, विविध प्रकारच्या विधिवत पूजा करत हा मुकुट दिनांक 5 एप्रिल रोजी सकाळी सप्तशृंगी देवीच्या चरणी अर्पण करण्यात येणार आहे. याबाबत अधिक माहिती घेतली असता थोर समाजसेविका गौरी सावंत यांच्या म्हणण्यानुसार ही महाराष्ट्रातील पहिलीच घटना होय की जी किन्नर समुदायाच्या वतीने आदिशक्तीला किंवा कुठल्याही देवस्थानाला एवढी मोठी भेटवस्तू देणे. एरवी किन्नर समाजाकडे बघण्याचा दृष्टिकोन वेगळाच असतो, त्यामुळे आमच्या किन्नर समुदायाच्या वतीने आम्ही हा मुकुट आई जगदंबे चरणी अर्पण करीत आहोत. या मुकुट अर्पण मिरवणुकीत नाशिक जिल्ह्यातील विविध ठिकाणाहून किन्नर समुदायातील मान्यवर उपस्थित होते. तसेच त्यांचा भक्त परिवार सुद्धा यावेळी उपस्थित होता. विविध राजकीय क्षेत्रातील मान्यवर सुद्धा यावेळी उपस्थित होते.
आणि भाविकांना काय सांगाल?
नमस्कार. महाराष्ट्रामध्ये पहिल्यांदाच असं होत आहे की तृतीयपंथी समाजाकडून जे आमचे गुरुवर्य आहेत पायल नंदगिरी यांनी आमच्या सर्वांचं एकत्र घेऊन व त्यांच्या मार्गदर्शनाखाली पहिल्यांदाच महाराष्ट्रामध्ये तृतीयपंथी समाजाकडे जो बघायचा दृष्टिकोन होता की फक्त उदरनिर्वाहासाठी करतात, पण आम्हालाही माहिती की आमचं धर्माचं आणि समाजाचं आम्ही ऋणी आहोत. त्या संकल्पनेतून सर्वप्रथम महाराष्ट्रातच हा देवीसाठी मुखवटा काय मुकुट आम्ही अर्पण करतोय देवीचरणी आणि याचं संपूर्ण श्रेय आमचे गुरुवर्य पायल नंदगिरी यांचं आहे.
आतापर्यंत लोकांनी आमच्या दानपात्रात दान दिलं होतं. दान दिलं तर नुसतं दान घ्यायचं नसतं, दान ते द्यायचं पण असतं. म्हणून आज आमच्या किन्नर समाजाने आणि मी हा चांदीचा मुखवटा चढते माझ्या यट्याने, माझ्या चेल्या शिष्य परिवाराच्या.
किती किलोचा मुकुट आहे? मुकुटा किती किलोचा?
बघा, दान कधी कुणाला सांगत नसतात आणि दान वाहत असतात. दान कधी कुणाला देताना ना कधी त्याचं मोजमाप नाही होत.
देवी ही आमची आई आहे आणि आईसाठी केलेला हा दागिना आहे, है ना?
आणि हा हमेशा दागिना त्या देवीच्या शिरी असावा, ही आमची इच्छा आहे सरकार.
2 दिवसात यात्रा चालू होणार आहे, भाविकांना काय उपदेश देणार आहात?
भाविकांना एकच सांगणार आहे की आता बघा, या समाजामध्ये किंवा याच्यामध्ये कसं चाललेलं आहे, सगळ्यांनी आनंदात जत्रा यावी, जत्रा करावी आणि देवीचं दर्शन घ्यावं, रांगेत यावं, रांगेत जावं आणि स्वच्छता ठेवावं.
आणि जे काही भाविक गडावरती येत असतात, मोठ्या प्रमाणात काही ठिकाणी दुर्गंधी केली जाते किंवा दारू पिऊन येतात देवीच्या दर्शनासाठी, त्यांना काय सांगणार आहात?
बघा, ही जत्रा तर आहे ना हौशा गौशा नवशांची, त्याच्याशिवाय ही जत्रा होत पण नाही. आणि म्हणून पण तरी पण माझं सांगण्याचं हे असं आहे की ना, जेव्हा जत्राला येतोय पण लोकांनी ना स्वच्छता ठेवावी,
पवित्र जपायला पाहिजे.
हा, जसं देवीचं पवित्र आहे तसं तिचं ठेवायला पाहिजे.